शिवाजी महाराज आज अ, लोकांमधनं काढून टाकलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचं विद्रपी विद्रुपीकरण करून मर्यादित करून ठेवणं आणि प्रतीक पळवणं हे माझ्या लक्षात आलं होतं. आणि म्हणून ते नाव जे आहे ते शिवाजी कुठे असू शकतात, तर he must be underground in Bhimnagar.
ब- सध्याची जी परिस्थिती पाहिली आपण, मी ओबीसी, तू मराठा, मी अमुक, तू तमुक, हे वाढत जाते विष. नेमकं हे कोण वाढवत आहे आणि याच्या मागे कारण काय?
एक तर आपल्या समाजामध्ये जात आहे हे आपण पहिलं मान्य केलं. त्या जातीला अस्मितेचं झळाळी देऊन त्या जातीच्या वोट बँक्स बनवणे, त्या जातीतून आपले पोळ्या भाजणे हा हा राजकारण्यांचा आजचा धंदा आहे. छत्रपती शिवाजी महाराज ज्यांना ज्यांनी दंगलीत ओढलेला आहे त्यांना हे उत्तर आहे.
शिवाजी अंडरग्राऊंड इन भीमनगर मोहल्ला या नाटकाचे प्रयोग आता पुन्हा एकदा मुंबईमध्ये सुरू झालेले आहेत. आतापर्यंत भरपूर प्रेम मिळालेलं आहे प्रेक्षकांचं. आठशे पेक्षा जास्त प्रयोग झालेले आहेत आणि आता या दौऱ्यातला हा यांचा चौथा प्रयोग असणार आहे. अ, ज्यांच्या संकल्पनेतून, ज्यांच्या सुपीक डोक्यातून हे सगळं नाटक समोर आलेलं आहे, रंगमंचावर सादर होत आहे, ते sambhaji bhagat सर आपल्यासोबत आहेत. सर, सगळ्यात आधी आपण नाटकाच्या नावावरतीच हे करू की शिवाजी अंडरग्राऊंड भीमनगर मोहल्ला काय नेमकं कसं सुचलं?
अं, साधारणपणे अं, शिवाजी महाराज म्हटलं की अं, त्यांचा जो खरा इतिहास आहे तो अठरा पगड जातींना एकत्र करून आणि खास करून ज्या जातींना मध्ययुगात सुद्धा नाकारलं होतं, म्हणजे मोठ्या प्रमाणात नाकारलेल्या जाती ज्या होत्या त्या सगळ्या नाकारलेल्या लोकांना एकत्र करून खऱ्या अर्थानं भूमीशी निगडीत असलेले भूमिपुत्र जे आहेत त्यांना एकत्र करून छत्रपती शिवाजी महाराजांनी लढा दिला.
हो.
परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचं प्रतीक अ, अक्षरशः पळवण्यात आलं आणि ते पळवून त्याचं अम, ज्याला अ, इंग्रजीमध्ये सँक सँक्रेटायझेशन म्हणतात, परंतु मराठीमध्ये त्याला मी ब्राह्मणीकरण म्हणतो, <laughs> तर त्याचं ब्राह्मणीकरण करण्यात आलं.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
तर ते माझ्या लक्षात आलं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने अ, एक अ, ब्राह्मणिकल हेजिमनीचं अ, राजकारण, म्हणजे बार ब्राह्मणी विचार वर्चस्व वादाचं राजकारण अ, चालू आहे, सांस्कृतिक राजकारण चालू आहे.
हम्म. हा, हा, हा.
आणि हे मला अ, कळलं होतं कारण मी अ, झोपडपट्टीत अ, होतो, मी दंगली बघितल्या होत्या, मी अ, टोकाचा भेदभाव मी माझ्यासमोर बघितला होता, मी स्वतः सहन केला होता.
हो. हो.
तर माझ्या लक्षात आलं होतं की शिवाजी महाराज हे नेहमीच गरिबांच्या बाजूनं अ, उ- उ- उभे राहणारे महामानव होते, विचारवंत होते.
हम्म.
म्हणजे ते योद्धे आणि बाकीचे सगळे गोष्टी होत्या, परंतु मला ते अधिक विचारवंत वाटतात, फिलॉसॉफर वाटतात.
हम्म. हम्म.
आणि ती बाजू जी आहे की मानवी अ, पद्धतीनं अ, समाजाकडे बघणं आणि ते मध्ययुगामध्ये एक राजा असताना बघणं हे खूप माझ्यासाठी अ, नवी गोष्ट होती. आणि म्हणून मला वाटलं की शिवाजी महाराज आज लोकांमधनं काढून टाकलेले आहेत आणि त्यांना त्यांना म्हणजे त्यांची विचारधारा तर अशी पॅक करून टाकलेली आहे, डिस्टॉर्शन केलेलं आहे.
हम्म.
म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचं विद्रुपी विद्रुपीकरण करून
हम्म. मर्यादित करून ठेवलेलं.
मर्यादित करून ठेवणं आणि प्रतीक पळवणं, तर हे माझ्या लक्षात आलं होतं.
हम्म, हम्म.
आणि म्हणून ते नाव जे आहे ते शिवाजी कुठे असू शकतात, तर he must be underground in Bhimnagar.
हा. बरोबर. वा वा. अशी नाटकाची ही नावाची संकल्पना झाली. आता मागे तुम्ही तयारी बघताय सगळी, मला वाटतं हा सेट सगळा नवीन आहे यावेळेला.
अगदी
आता आठशेच्या वरती प्रयोग झालेले आहेत, पण भयंकर लोकांनी डोक्यावर घेतलेले.
अगदी.
अजूनही लोक वीस वीस वेळा मी नाटक बघितलेले लोक बघितलेत कल्याणला, माटुंग्याला. हे का म्हणजे अशा काळात सुद्धा लोकांनी इतकं या विचाराला डोक्यावर घेण्याचं कारण काय?
ज्या वेळेला एक बरोबर विरोधातली रियालिटी माणसं रोज अनुभवत असतात पण काही करू शकत नाहीत, आणि प्रत्येकाच्या मनामध्ये एक चांगला माणूस असतो आणि त्या चांगल्या माणसाचं काय म्हणणं असतं की अरे हे इतकं वाईट चाललंय, मी एकटा बोललो तर काय होणार आहे हो, माझं तर खतमच करून टाकतील, अशी एक भय आणि ती सांस्कृतिक दहशत आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. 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 हम्म.
त्या दहशतीमध्ये लेखक जगत आहेत, कलावंत जगत आहेत आणि सामान्य माणूस तर त्याचा जीवच किती एकट्याचा.
हम्म. हम्म.
तर तो बोलतो, तर त्या सामान्य माणसाला काय वाटतं, माझ्या वतीनं कोणतरी बोलत आहे. आणि हे नाटक सामान्य माणसाच्या वतीनं बोलणारं नाटक असल्यामुळे याला वीस वीस वेळा दहा दहा वेळा लोक बघतायत.
हम्म. हम्म.
तर ही जी बघण्याची त्यांची जी इच्छा आहे ती सुप्त आहे आणि ती मोठ्या प्रमाणात आहे, त्यातनं ते व्यक्त होत आहेत, पण यांना ऑर्गनाईज करणारं कोणी नाही आहे.
हम्म. हम्म. त्यातून ते व्यक्तही होत आहेत त्यांना. हा, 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 बरोबर आहे.
<laughs>
आता तुम्ही ऑर्गनाईजचा विषय काढला. आपण आता मी या नाटकातले कलाकार बघतोय, मी मागे सगळ्यांशी संवाद साधला, हे सगळे जालन्यातले, संभाजीनगरच्या आसपासचे, बीडचे, मराठवाड्यातले, मुंबई पुण्यातले, यात फार जास्त लोक नाही आहेत, काही कलाकार आपण सोडले तर. हे निवडले कसे तुम्ही? सगळ्या त्या प्रोसेस बद्दल आम्हाला ऐकायला आवडेल.
एकतर मी राजकुमार तांगडे यांची एक आकडा नावाची एकांकिका बघितली होती आणि ती संपूर्ण एकांकिका जी आहे ती अंधारात होती
हो. हा.
आणि मी पहिल्यांदा अंधारात नाटक बघितलं होतं, म्हणजे कंदिलाच्या.
वा वा. हो, बघितली मी पण.
आणि ते नाटक म्हणजे ते ते एकांकिका बघताना माझ्या लक्षात आलं की माझ्या डोक्यात जे चालू आहे शिवाजीबद्दल आणि हे जे लोक करतायत, ज्यांना अंधार कळतो त्यांनाच प्रकाश कळतो.
हम्म, हम्म. बरोबर.
आणि हेच माणसं मला समजू शकतात. म्हणून मग मी ते बोलले की आम्ही काही इथे काय करू शकणार नाही, तुम्ही गावी या. म्हणून मी जाम समर्थ म्हणून त्यांचं गाव आहे, जे इन्सिडेंटली रामदास स्वामींचं पण गाव आहे, <laughs> तर त्या गावात मग मी गेलो आणि शेतावरच सगळ्या गोष्टी, म्हणजे शेताच्या बांधावरच्या सगळ्या गोष्टी आम्ही सुरू केल्या आणि अक्षरशः लोकांनी खूप मोठी मदत केली. हे नाटक कुणी एकट्यानं उभं केलेलं नाटक नाही, हे नाटकाचा निर्माता जनता आहे. आणि फक्त आम्ही कसं एक कारण म्हणून मी मुंबईतनं जायचो दर शनिवारी रात्री, रविवारी त्यांच्यावर काढायचो, रविवारी रात्री परत मुंबईला यायचो परत सोमवारी.
तुम्ही चळवळीतही काम केलंय, तुम्ही हे सगळं आता या अशा गोष्टीतही तुम्ही सक्रिय आहात. महाराष्ट्रात सध्या जे चाललंय, आता तुम्ही त्यावेळेला ज्या वेळेला मला वाटतं दोन हजार बारा तेराच्या आसपास ही सुरुवात झाली होती, आताच्या घडीला जर शिवाजी महाराज शोधायची तर मला वाटतं आता आपल्याला भीमनगर मोहल्ला सोडून आणखी काही मोहल्ल्यांमध्ये फिरायला लागेल, काही वाड्यांमध्ये जायला लागेल असं दिसतंय.
बारा खरं तर जो तळागाळातला माणूस आहे, मी मोठ्या अर्थानं म्हणजे जात म्हणून नव्हे, भीमनगर म्हणजे बाबासाहेबांच्या प्रेरणेनं उभे राहिलेला समाज, एक कुणी एक जातीचा मोहल्ला नव्हे, पण बाबासाहेबांच्या विचारांनी प्रेरित असलेला जो आदिवासी आहे, भटका विमुक्त आहे किंवा स्त्रिया आहेत मोठ्या प्रमाणामध्ये, एल जी बी टी मानव समूह आहे, तर हे सगळे जे आहेत हे एका अर्थाने भीमनगर आहेत.
हम्म. हा.
आणि आपल्याला जर समजा आता आणखी खोलात जायचं झालं तर आदिवासी पाडे आहेत, पण अनेक अशा वस्त्या आहेत की ज्यांची पालंसुद्धा नाही आहेत, जे पुलाखाली, आता मुंबईमध्ये पुलाखाली, तर तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार काम करतो आहे, तिकडे विचार काम काम करायला पाहिजे.
हम्म.
chhatrapati shivaji maharaj ज्यांना ज्यांनी दंगलीत ओढलेला आहे त्यांना हे उत्तर आहे.
आता सध्या जे चालू आहे मराठवाड्यामध्ये, विशेषतः आपण थेट बोलू, मराठवाड्यामध्ये जे वातावरण तयार झालेलं आहे, कुठंतरी ब- हे विचार जे आपण शिवाजी अंडरग्राऊंड मधून पोहोचवतोय, हे पोहोचायला आधी कमी पडले लोक, हे पोहोचवायला कमी पडले, हे लोक समजून घ्यायला कमी पडले, लोक बाबासाहेबांना शिवाजी महाराजांना समजून घ्यायला कमी पडले, म्हणून हे सगळं होतंय का असं म्हणतोय?
अर्थात खूप आप, आपली जी गरीब माणसं आहेत, शोषित माणसं आहेत, त्यांची संघटन नसतं आणि चोर खूप संघटित असतात. चोरांचं एक वैशिष्ट्य असतं, ते अधिक संघटित असतात. पण आपण चोरांकडनं गरिबांना एक शिकलं पाहिजे की आपण संघटना शिकली पाहिजे चोरांकडनं.
हम्म. बर.
<laughs> जर आपण ते कसे ठरवून बरोबर करतात, किती प्लॅनिंग करतात, तर गरिबांना रोज दोन वेळची रोटी कमवता कमवताच त्याची जिंदगी खराब होते.
हम्म.
मध्यमवर्गीय आता तुमच्यासारखी पोरं आहेत, काय अवस्था आहे शहरात तुमची, कोण जाऊन संघटन करणार काय, परंतु हे करायला करायला शिकलं पाहिजे. म्हणून गरिबांनी संघटन नसल्यामुळे, गरिबांचं संघटन नसल्यामुळे आणि एकत्र आलं तर अराजकासारखे एकत्र येतात, त्यामुळे त्या अराजकातनं पण काही होत नाही.
तर माझं काय म्हणणं आहे की ही संघटना जी आहे ही संघटन नसल्यामुळे, विचार नीट न पोचल्यामुळे किंवा आप-, आपल्या समाजातला जो शिकला सवरलेला जो वर्ग आहे त्यांनी खाली बघितलं नाही, त्यांनी खाली बघायला पाहिजे किंवा मी झालो मी खाली गेलं पाहिजे, तर ते खाली न जाता आपण वरवर जायच्या हिशेबात आहे आणि नेहमीच आपण वर वरवरच जायच्या हिशेबात असून मग डायरेक्ट वरच जातो आपण.
हम्म. हा. हम्म.
<laughs> तर ते बरं नाही.
आता म- सध्या मी जेव्हा बघतोय तेव्हा जातीपातीत लोक वाटले जात आहेत अजूनही. म्हणजे इथून पुढे विकसित होणं अपेक्षित होतं, पण ते उलट पाणी वाहत आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण प- सध्याची जी परिस्थिती पाहिली आपण, मी ओबीसी, तू मराठा, मी अमुक तू तमुक, हे वाढत जाते विष. नेमकं हे कोण वाढवत आहे आणि याच्या मागे कारण काय आहेत नेमकं?
एक तर आपल्या समाजामध्ये जात आहे हे आपण पहिलं मान्य केलं पाहिजे.
मान्य केलं पाहिजे, बरोबर.
त्या जातीला अस्मितेचं झळाळी देऊन त्या जातीच्या वोट बँक्स बनवणे, त्या जातीतून आपले पोळ्या भाजणे, हा हा राजकारण्यांचा आजचा धंदा आहे.
हा. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
राजकारण खूप चांगल्या गोष्टींसाठी केलं गेलेलं आहे. बाबासाहेबांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी राजकारणाचा पाया घातला आणि राजकारण ही चांगली गोष्ट आहे.
हा. हा. हो.
परंतु आज जे राजकारणी आहेत, मी कुठले पक्षबिक्ष काय म्हणत नाही, पण जनरली जातीच्या संघटना बांधणे, जातीच्या वोट बँक बांधणे, जातीबरोबर जात लढवणे आणि त्या जातींना लढवून त्यांच्या जीवावर वोट घेऊन सत्ता आणि सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता, हा जो धंदा आहे जास्त काळ चालणार नाही.
हम्म. हा. हम्म. हम्म, हम्म.
पण हे आता चालू आहे. पण जे जाती जातीत विभागलेले जे लोक आहेत ते अज्ञान आहेत, त्यांना जातीपेक्षा वेगळी ओळख नाही, धर्मापेक्षा वेगळी त्यांना ओळख देता येत नाही.
हम्म, हम्म. हो. हम्म.
हा त्यांची मजबुरी आहे, कारण त्यांचा बौ बौद्धिक विकास झाला नाही.
मजबुरी आहे.
तर तो करण्याच्या दृष्टीने एक नवं सांस्कृतिक राजकारण या नाटकाच्या माध्यमातून आम्ही सुरू केलेलं आहे.
हम्म.
मी नेहमीच मी जलसा करतो, मी एक माणुसकीची शाळा चालवतो, मी एक डिजिटल स्कूल चालवतो, न्यू लाईट ऑफ सिनेमा.
हम्म. हो. हम्म. हम्म.
माझं म्हणणं आहे की या समाजामध्ये फक्त भारतात नाही, मी आता जगात सगळ्या सोळा मोठ्या विद्यापीठांमधनं फिरून आलो, युरोप आणि अमेरिकेच्या.
हम्म.
तर माझ मी तिथे एकच मांडणी माझी आता मी करतो आहे की अखिल मानवजात ही सांस्कृतिक राजकारण नीट करत नसल्यामुळे दुःखामध्ये आहे.
हा, हा.
त्याच्या समग्र दुःखाचं म्हणजे सोल्युशन हे सांस्कृतिक राजकारण जरी नसलं तरी बऱ्यापैकी जोपर्यंत सत्तेच्या राजकारणातच लोक अडकलेले आहेत आणि त्याच्याबरोबर सांस्कृतिक राजकारण करत नाहीत, पॉझिटिव्ह सांस्कृतिक राजकारण, त्याचेही परिणाम आहेत.
हा. हा. हा, त्याचे परिणाम आहेत.
जर समजा सकारात्मक पर्यायी सांस्कृतिक राजकारण मानव समाजानं केलं तर तो खऱ्या अर्थानं माणूस होईल, खऱ्या अर्थानं तो अर्थपूर्ण जीवन जगण्यास सक्षम होईल.
आणि म्हणून अशा सगळ्या ज्या कलाकृती आहेत या कलाकृतीच्या माध्यमातून एक नवं सांस्कृतिक राजकारण या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये घडवण्याचं काम आम्ही करतो आहोत.
सर, मागच्या दहा वर्ष आता हे जवळपास चालू आहे नाटक, काय काय चांगले परिणाम तुम्हाला बघायला मिळाले? तुम्हाला बरेच लोक येऊन वैयक्तिक मी बघितलं की नाटक संपल्यानंतर भेटतात वगैरे, काय प्रतिक्रिया असतात लोकांच्या?
<laughs> लोकांना खूप म्हणजे कसं आहे की मी जरी समजा आता हे केलं, आम्ही करत असतो, मी सामान्य माणसासारखा जर समजा एखादी दुसरी कलाकृती बघितली तर मला आनंद होतो ना, आनंद आनंद झाल्यानंतर मी जाऊन भेटणारच ना. तर लोकांच्या खूप चांगल्या प्रतिक्रिया आहेत. ते काय, आता परवा एक माणूस आहे ना, माझ्याकडे हजार रुपये देऊन गेलेला आहे. आता तो बिचारा तो कवालीच्या पार्ट्यांना जाणारा माणूस असणार, तो म्हणला दादा माझे हजार रुपये, अरे बोलो तू तिकीट काढली, तो कायला मला देतो, तर त्यांनी मला हजार रुपये दिलेले, तर ते त्या राहुलला मला द्यायचे ते. <laughs> आता हे जे आहे ना, हे हजार रुपये महत्वाची गोष्ट आहे, त्याची भावना. आता हे जे प्रेम आहे ना, हे प्रेम काही माझ्यावर नाही, हे त्या कलाकृतीवरचं प्रेम आहे, त्या विचारावरचं प्रेम आहे. मी एक छोटा त्यातला छोटा धागा पण नाही, एकदम छोटा छोटी बा बा बाब आहे मी, माणूस म्हणून फार छोटा माणूस आहे, पण ही लोकांकडे वहन करणं, विचारांचं वहन करणं, ती बाबासाहेबाची, ती छत्रपती शिवाजी महाराजांची मी हमाली करतोय. ते मला दिलेलं काम आहे, त्यांनी दिलेली ड्युटी आहे ती. महाराज जर मी त्या काळात असतो, शिवाजी महाराजांच्या काळात, तर मी नक्कीच मावळा असतो, तलवार घेऊन, माझा घोडा घेऊन मी महाराजांच्या सैन्यात असतो. आज महाराज नाहीत तर त्यांच्या विचाराच्या सैन्यामध्ये मी आज आहे.
बरोबर, हे असं सगळं काम चालू आहे त्यातलं.
<laughs>
तर असं हे सगळं नाटक उभं राहिलेलं आहे. आ, फक्त नाटक नाही तर हा एक विचार उभा राहिलेला आहे. तो विचार घेऊन तो पेरायचं काम हे सगळी लोक करतायत. आणि आता आठशेच्या वर या नाटकाचे प्रयोग झालेले आहेत. लोकांचा प्रतिसाद आपण पाहतोय चांगला आहे. तुम्ही जर नाटक पाहिलेलं नसेल तर ते बघा. तुमच्या प्रतिक्रिया नाटकाबद्दलच्या आणि एकूण या मुलाखतीबद्दलच्या या कमेंट बॉक्समध्ये करायला विसरू नका. असेच इंटरेस्टिंग विषय घेऊन पुन्हा पुन्हा भेटणार आहोत. तुर्तास इथेच थांबूयात. कॅमेरामॅन रोशन घाटगेसह सुधीर काकडे, मुंबई.